नमस्कार मित्रांनो, आमच्या सेवा गोट फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघू शकता, आज आम्ही म्हणजे गायरानामध्ये, जे की सरकारी गायरान आहे, तिथे शेळ्या चारण्यासाठी नेत आहोत. तर शेळ्या सोडल्याच्या नंतर मी पुढं चालत होतो आणि पप्पा मागं मागं आहेत. तर मित्रांनो, बघू शकता कशा रांगेने शेळ्या मागे मागे येत आहे. तर बघा, संपूर्ण डार दिसत आहे आपल्याला शेळ्यांचा. आणि विशेष म्हणजे गावरान शेळीपालनविषयी थोडीशी माहिती देणार आहे मित्रांनो मी. तर गावरान शेळीपालन आपण मोकाट स्वरूपाचे जे शेळीपालन असते, आपलं अर्धबंदी शेळीपालन आहे, परंतु सध्या असं जरी समजलं की मोकाट स्वरूपाचं आहे तरी चालते, कारण की आपण सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास शेळ्या फिरण्यासाठी बाहेर नेतो. परंतु मित्रांनो, जेव्हा आपण बाहेर शेळ्या फिरण्यासाठी नेतो तर गावरान शेळीपालन कसं फायदेशीर आहे, तर कुठल्याही प्रकारचा चारा असू द्या, त्या शेळ्या खातात आणि जगून येतात. म्हणजे 1.5 ते 2 तासात असे परिपूर्णपणे शेळ्या जगतात मित्रांनो. आणि आम्ही असं सहज आता 100 शेळ्या सांभाळणं काही सोपं नाही. एकटा माझा भाऊ 100 शेळ्या चारून आणते, परंतु हे एवढे काही सतवत नाही शेळ्या. आणि सहज अशा डोंगरात सोडून दिल्या ना का सगळ्या प्रकारचा चारा ते शेळ्या खातात आणि खूप मजेशीर गावरान शेळीपालन बनवण्यासाठी. आता मी सगळ्यांना सांगत नाही की गावरान शेळीपालन सगळ्यांनी करा, परंतु बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवत आहे, जे की हा एक झाड आहे आणि हा झाड जवळपास 1000 ते 1500 क्वांटिटी असेल या झाडाची या पूर्ण जंगलामध्ये. तर हा झाड एवढ्या मजेने खातात शेळ्या की तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून की आम्ही असं झाड तोडला नाही, असं खाली पाडलं ना, असं हातानं जरी ओढला तरी सगळ्या शेळ्या त्या झाडावर येऊन पडतात. म्हणजे सगळीकडे ह्या झाड आहेत, त्याच्यामुळं सगळीकडे शेळ्या, काही काही काटेरी स्वरूपाचे पण झाड आहेत, त्याच्यावर पण शेळ्या दिसणार तुम्हाला. परंतु हा झाड बघा, समोर दाखवतो मी तुम्हाला, बघा म्हणजे शेळ्या किती मजेने खातात हा झाड. ह्या झाडाचा मला अजून तर पत्ता नाही लागला कुठल्या प्रकारचा झाड आहे, कारण हा सरकारी झाड असून हा सरकारी लोकांनी लावलेला आहे, कारण की ही सरकारी जमीन आहे. हे बाभळू दिसायली, परंतु ते झाड समोर दिसत आहे बघा, त्याच्याकडे सगळ्या शेळ्या पळत आहे. तर ह्या झाडाचा अजून मला पत्ता लागलेला नाही कुठला झाड आहे, परंतु खूप आवडीने म्हणजे खूप आवडीने शेळ्या खातात याला. आणि असा 1000 ते 1500 झाड आहेत जवळपास हे या जंगलामध्ये. म्हणजे शेळ्या नेल्या की 5-6 झाडं जरी असे वाकवले तरी सगळ्या शेळ्या जगून येतात, असे झाड आहेत. परंतु तोच झाड जर रोज रोज घातला तर म्हणजे पिल्ल्याला संडास पण लागू शकते, शेळ्याला नाही लागणार परंतु पिल्ल्याला. त्याच्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही चारा देतो. हा घंटाभर, हा म्हणजे अर्धा तास पाऊण तास हा चारा चारतो. त्याच्यानंतर मग बाभूळ गिबूळ हे सगळे असतात ना, गवत पाला चारा, तर हे बाकीचं चारतो. हे फक्त लई लई अर्धा तास पाऊण तास आम्ही, आणि रोज नाही चारत, हे 2 दिवसात 4 दिवसात एखाद वेळेस हे ते नेतो आणि अर्धा पाऊण तास चारतो मित्रांनो, कारण की ह्या झाडामुळे पिल्ल्यांना संडास लागण्याची शक्यता जास्त आहे त्याच्यामुळे. परंतु खूप आवडीने खातात हा.
परंतु त्याची पण काळजी घ्यावं लागेल, त्याला संडास लागणार नाही, काही त्याच्या तब्येतीचं कमी जास्त होणार नाही. त्याच्यामुळे आपण पाला कुठला चारायलो, कुठला चारा आपण शेळ्याला द्यायलो ह्याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही हा पाला जास्त प्रकारे देत नाही, परंतु हा पाला मजेने खातात शेळ्या. आणि चला बघा, आणि हा जंगल आणि जंगलमध्ये म्हणजे निसर्गरम्य वातावरण, हिरवगार वातावरण सगळीकडे दिसत आहे मित्रांनो. आणि बघा, म्हणजे शेळ्या समोर निघल्या की कशा प्रकारे निघतात आणि तुम्हाला सगळ्यांना दिसत आहे व्हिडिओच्या माध्यमातून किती भारी शेळ्या दिसत आहे बघा मित्रांनो. खूप मोठा डार आहे मित्रांनो, जवळपास 9-10 लाखाच्या शेळ्या आहेत पिल्ले सोडून. आणि जवळपास आपण 10 शेळ्यापासून सुरुवात केली ती 7-8 लाखाच्या विक्री केलेल्या आहेत. आणि आता दसऱ्याला जवळपास 3-1 लाखाचे बकरे विक्रीला येणार आहेत. ते पण जे विक्री करतानाचा व्हिडिओ आहे तो पण आम्ही चॅनलला लावणार आहेत. आणि विक्री किती झाले, कशा प्रकारे विक्री झाली आणि सौदा करतानाचा व्हिडिओ पण टाकू, कारण संपूर्ण व्हिडिओ तर टाकता येणार नाही, परंतु जसं जमेल तशा प्रकारे. बघा मित्रांनो, आपल्या शेळ्या सर्व एका व्हिडिओमध्ये दिसत आहेत. असे जर जवळून व्हिडिओ घेतला तर सर्व शेळ्या इकडे एका व्हिडिओमध्ये येणारच नाही, एवढ्या आपल्याकडे शेळ्या आहेत. परंतु असे काही फिरवून घेतो बघा, म्हणजे एका व्हिडिओमध्ये आपल्या संपूर्ण शेळ्या येतच नाही मित्रांनो, एवढ्या शेळ्या आपल्याकडे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की हा सेवा फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर सगळं माहिती येतात, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा.